मित्रांनो नमस्कार. DRIVING LISENCE संदर्भात अतिशय मोठी अपडेट आहे, कारण की मित्रांनो नवीन DRIVING LISENCE काढायचं म्हटलं की अतिशय डोकेदुखीचं काम वाटतं, कारण की सर्वात प्रथम ऑनलाईन RTO मध्ये रजिस्ट्रेशन करावं लागतं, त्यानंतर टेस्ट देण्यासाठी वाट पाहावी लागते, RTO मध्ये चकरा माराव्या लागतात. मात्र मित्रांनो आता नवीन DRIVING LISENCE बनवण्यासाठी नियमामध्ये मोठा बदल केला आहे, त्यामुळे नवीन DRIVING LISENCE काढणं हे सोपं होणार आहे, कारण की ड्रायव्हिंग लायसन्सचे नवे नियम आधीच्या नियमांच्या तुलनेत अधिक सहज आणि सोपे असणार आहेत. मित्रांनो केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाकडून हे नवे नियम एक जुलै दोन हजार बावीस पासून लागू केले जाणार आहेत. चला तर मग मित्रांनो या व्हिडिओद्वारे आपण पाहूया की एक जुलै दोन हजार बावीस पासून नवीन DRIVING LISENCE काढण्यासाठी जे नवे नियम लागू केले जाणार आहेत ते नेमकी काय आहे आणि कशा पद्धतीने आता नवीन DRIVING LISENCE तुम्ही काढू शकता. तर पहा मित्रांनो, आता DRIVING LISENCE बनवण्यासाठी तुम्हाला RTO मध्ये टेस्ट देण्याची वाट पाहावी लागणार नाही. तुम्ही ड्रायव्हिंग लायसन्ससाठी तुमच्या नजीकच्या कोणत्याही मान्यताप्राप्त ड्रायव्हिंग ट्रेनिंग स्कूलमध्ये रजिस्ट्रेशन करू शकतात. तेथूनच मित्रांनो तुम्हाला ट्रेनिंग घेतल्यानंतर तिथेच टेस्ट पास करावी लागणार आहे आणि तिथे टेस्ट पास करणाऱ्यांना ट्रेनिंग स्कूलकडून एक सर्टिफिकेट दिले जाईल आणि या सर्टिफिकेटच्या बेसवर तुमचं DRIVING LISENCE बनवलं जाईल. मित्रांनो ड्रायव्हिंग लायसन्ससाठी थेअरी आणि प्रॅक्टिकल दोन्ही द्यावं लागणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो एक जुलै दोन हजार बावीस पासून नवीन DRIVING LISENCE काढण्यासाठी नवा नियम हा लागू केला जाणार आहे. आता मित्रांनो हा जो नवीन नियम लागू केला जाणार आहे त्याबद्दल तुमचं पर्सनल मत काय आहे ते नक्कीच ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. आणि मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर मित्रांनो नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.